मग तो बरोबर मग काय तुला
आपलं एक किती किती वाईट केलं, पण बाकी समाजाचं आपल्या गावात वाटून केलं ना. अडतीस वर्ष तुम्ही सरपंच सरकार तुम्ही एवढं वागत किती साधी गाडी वापरता येत नाही म्हणजे काय हे नाही. आमची पाहुणे कामावर गेली तिथं त्यांनी त्यांनी जरा असं सरकार आले का आमच्यासाठी तुमचं
जय श्रीराम मित्रांनो.
त्यांना बी आमच्या त्रास आता पण स्टेटस देणार नाही.
पाच मिनिटे थांबूया आपण, काही लोक live येत आहेत.
जीवा जीव देते ना.
सर्वांना पुन्हा एकदा जय श्रीराम मित्रांनो. तर आज live येण्याचं कारण विशेष असं आहे की आपल्या तालुक्यात सध्या एक मिनिट, तर आज live येण्याचं कारण म्हणजे आपल्या तालुक्यातल्या काही बऱ्याचशा घडामोडी अशा आहेत ज्या आपल्याला तालुक्यासमोर मांडायच्या आहेत, ज्यातून मांडायच्या आहेत. तर त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा सध्या तालुक्यात एक जसं आपलं एखादं गोल्ड लोन असतं किंवा एखादं लोन असतं जे नवं जुनं करावं लागतं, तसेच सध्या तालुक्यात कार्यकर्ते नवे जुनं करायचं काम चालू आहे. तर वेळीच सर्वांनी, सर्व मित्रांनी ज्यांना चार वर्ष फेकून दिलं होतं, ज्यांच्याकडे चार वर्षात ढुंकूनही बघितलं नाही, त्या कार्यकर्त्यांना आज चोंबाळल्या जातंय, घरी बोलावलं जातं, काय आमच्या काही गोष्टी झाल्या असतील त्या पदरात घ्या. आता ह्या गोष्टी इथून पुढे चालू होणार आहे. म्हणजे तुम्हाला जर नेत्यांनी जर तुम्हाला जास्त गोंधळलं चोंबाळलं तर तुम्ही भारावून जाऊ नये आणि नेत्याच्या ज्या सध्या आमिष आहेत त्याला बळी पडू नये. कारण की चार वर्ष तुमचं काय झालं किंवा आपल्या तालुक्याचं काय झालं हे सांगण्याची गरज आज तालुक्याला नाही. परंतु आता नवं जुनं कोणाचंही होऊ शकतं आणि त्याचं नवं जुनं व्हायला करण्यासाठी त्याचा नंबर तुमचाही लागू शकतो. तर हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, आपल्याला कारखान्याचा जे आपण शेतकऱ्यांनी ऊस दिलाय त्या ऊसाचे बिल आजपर्यंत आपले निघत नाही. सुरुवातीला दहा ते पंधरा दिवसाचे बिल काढले आणि त्यानंतर आजपर्यंत आपल्याला पेमेंट निघत नाही. हे पेमेंट शेतकऱ्याला ज्या वेळेला आपला ऊस जातो त्यावेळेला ताबडतोब ते पैसे मिळण्याची गरज असते. शेतकऱ्या कायमस्वरूपी अडचणीत असतो आणि जर शेतकऱ्याचं पेमेंट वेळेवर निघलं नाही तर त्याच्या नुकसान त्या शेतकऱ्याला होतं. पुढील जे पिकं घ्यायचे त्यासाठी खत पाणी लागतं, गहू जर पेरायचं असेल तर गव्हाला बियाणं भरावं लागतं, खत करावं घ्यावं लागतं. या सर्व गोष्टीला सामोरं जाण्यासाठी शेतकऱ्याकडे तेवढं आर्थिक परिस्थिती नसते आणि हे पैसे योग्य वेळेवर येणं गरजेचं असतं. परंतु सध्या आपल्या तालुक्यात ऊसाचं पेमेंटच होत नाही. ऊसाच्या पूर्ण खोडक्या झालेल्या आहे. ऊस जर योग्य वेळेत जर गेला तर आपल्याला त्याचा योग्य टनेज मिळतं. जर समजा आपल्याकडे दोन एकर ऊस आहे, उदाहरण देतो मी, तिथं जर लगेच जर तुटल्या गेला आणि तो शंभर टन जर जात असेल योग्य वेळेत तुटल्या गेल्यानंतर, तो थोड्या दिवस जर जास्त राहिला तर वजन वाढण्याऐवजी त्याचं वजन कमी कमी होत जातं. ते वजन अक्षरशः पन्नास टनापर्यंत जातं, अर्ध वजन काढलं जातं. जर शेतकऱ्याचं अर्ध वजन होऊन जर तो ऊस तुटणार असेल, ऊसाच्या पूर्ण खोडक्या होऊ राहिल्या, तुडी मिळत नाहीये. आपल्या गटात काही जणांचं असं आहे की आमच्या परिसरामध्ये गटात तर तुडीच मिळत नाही बाहेर, म्हणजे शेतकऱ्यांचे फार हाल चालू आहे. इकडून तिकडून ऊस जातोय, काही जण तोडून पाठवतायत, त्यांचे बिलच होत नाही. त्या शेतकऱ्यांची आज पूर्ण गळचिपी झालेली आहे. आणखी दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या शेतकऱ्यांची ही परिस्थिती असताना आपण बघताय मुळा एज्युकेशन सोसायटी इथं रोज लाखो रुपयाचा उधळपट्टी सुरू आहे. वेगवेगळे काय कार्यक्रम घेतात, मग तिथं नेत्याचे चिरंजीव ते भुईनळे उडतात आणि मग त्याच्यात मध्ये हात जोडून एंट्री होते, जसं काही इकडे दहा किल्ले जिंकलेत आणि ते घुंगरू महोदय मग त्याच्यानंतर तिथं जाणार. अरे बाबा हो, इतकी दिवाळी तिथं साजरी करण्यापेक्षा पहिले शेतकऱ्याचं ऊसाचे पैसे द्या तुम्ही. तुम्ही भले नंतर त्याचे चार हजार जरी भाव दिला तरी तो शेतकऱ्याला परवडणारा नाही. तो शेतकऱ्याला आज पैसे मिळाले पाहिजे. पाच पाच सहा चार चार पाच पाच महिने झाले ऊस तुटून गेला तर सरकारच्या नियमाप्रमाणे आपण ते पैसे पंधरा दिवसात ते महिन्यात आपण द्यायला पाहिजे. ते आपण देत नाही आहात. शेतकऱ्यांचे खूप हाल चालू आहे. आणि याही पेक्षा सध्या मुळा एज्युकेशन सोसायटीमध्ये अशी एक परिस्थिती सुरू आहे की माझ्याकडे खूप विद्यार्थी येत आहेत. त्या विद्यार्थ्यांची अशी परिस्थिती आहे. आज माझ्याकडे नाव आहे, मी एक मिनिट चेक करतो.
तर प्रमोद कोकणे म्हणून आमचे एक सहकारी आहेत, मित्र आहेत भेरडापूरचे, म्हणजे एक उदाहरण सांगतोय, असे खूप कोट्यावधी रुपये आहेत. तर त्या प्रमोद कोकणे या आमच्या मित्राचे तीस हजार रुपये मुळा एज्युकेशनला भरण्यात आले. ते तीस हजार रुपये भरल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्यांनी बोली केली होती, आज माझ्याकडे तीस हजार रुपये आहे, परंतु मला आज ऍडमिशन घ्यायचं नाही, मी कागदपत्र ठेवून जातो, माझे उद्या परवा दोन चार दिवसात राऊंडला येणार आहे, त्या राऊंडला जर माझा नंबर लागला तर मला पैसे तुम्ही रिटर्न द्या. घेताना हे सर्व हो बोलले. त्या बिचाऱ्या विद्यार्थ्याचे त्याच्या घरचे अक्षरशः दोनशे रुपये रोजानी त्याच्या आई वडील कामाला जातात, तर त्या लोकांचे ह्या हे लोक पैसे बुडवतात. स्वतः नेत्यांचे चिरंजीव ज्यांचे फोन केल्यावर फोन उचलत नाही तीस हजार रुपयासाठी, एकही पीए त्या व्यक्तीचा फोन उचलत नाही. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या गरिबाच्या विद्यार्थ्यांचे पैसे घेऊन तुम्ही जर दहा दहा वीस वीस तीस तीस हजार रुपयासाठी फोन उचलत नसाल तर ही तालुक्याची शोकांतिका आहे. म्हणजे किती रे नीचपणा असणार, इतका नीचपणा नसायला पाहिजे. त्या विद्यार्थ्याला अडवणूक आपण बंद करावी अशी मी विनंती करतो गडाख कुटुंबियांना आणि त्या मुळ एज्युकेशन शिक्षण संस्था जी आहे त्याच्या सर्व कर्म कर्मचाऱ्यांना किंवा जे कोणी त्याचा कारभार बघतात, शेतकऱ्यांना लुटवू नका. दुसरी गोष्ट अशी, काही विद्यार्थ्यांना किंवा काही विद्यार्थिनींना अटेंडन्स क्लिअर करणं जमत नाही किंवा थोडेसे खाडे लागले तर त्यांच्याकडून पावती न देता एका एका विद्यार्थ्याकडून वीस वीस हजार रुपयापर्यंत तुम्ही पैसे घेताय. ही शोकांतिका आहे का तुम्ही इतकले त्या विद्यार्थ्याकडून पैसे घेता, म्हणजे तुम्ही आडव त्यांच्याकडून चुका होण्याचा प्रयत्न वाट बघता आणि चूक झाल्यानंतर त्याच्याकडून इतक्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे ही अमाऊंट कोट्यवधी रुपये आहे, तर हे विद्यार्थ्याकडून तुम्ही जमा करता, त्यांना त्रास देता, त्यांना पेपरला बसून देत नाही, त्यांचे वर्ष वायाला घालता आणि तुम्हाला पैसे दिल्याच्या नंतर लगेच तुम्ही त्या विद्यार्थ्यांना पेपरला बसून देता. हीच तुमची जी टेंडन्सी आहे ती कुठे कुठेतरी सोड तुम्हाला बदलावं लागेल, कारण की विद्यार्थ्याकडे रूमला रेंट देण्यासाठी सुद्धा पैसे राहत नाही, परंतु आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्याकडून अनलिगली पंधरा हजार वीस हजार पावती न देता पैसे घेताय, जे डोनेशन घेताय, मी त्या विद्यार्थ्याला सांगितलं तसे कित्येक लोकांचे डोनेशन आहे. हे जे लोक आहेत ह्या त्या विद्यार्थ्यांच्या घरच्यांना धमकावतात, आम्ही हे करू ते करू, आणि त्याला गरीब लोकांना पैसे देत नाही. आता मी नाव सांगितलेले जे कोकणे आहेत त्यांचे सहा महिन्यापासून पैसे आहेत, आजही यांची पैसे देण्याची डेअरिंग झाली नाही. बघूया दोन दिवसात जर यांनी दिले नाही तर मी रीतसर मुळा एज्युकेशनवर गुन्हा दाखल करायला सांगणार आहे आणि तेही करणार आहेत. म्हणजे यांची किती नीतिमत्ता ढासळलेली आहे आणि किती लोकांकडून पैसे घ्यायला कसे, तिथं कॉलेजवर जाऊन कार्यक्रम लाखो रुपये बाहेरून ऍक्टर बोलायचे, तिथं लाखो रुपये देण्यापेक्षा शेतकऱ्यांना तुम्ही पैसे द्या अशी मी त्यांना विनंती करतो. तुम्ही नंतर भले तुमच्या डोक्यात असेल तुम्ही दोन हजार देता, तीन हजार देता, चार हजार भाव देता, चार हजार जरी दिले तरी ते शेतकऱ्याच्या कामाचे नाही, कारण की आज तुम्ही एक तर ते लेट केलंय, जिथं एक लाख रुपये येणार होते तिथं पन्नासच हजार येणार आहे, ऊस गेलाय त्या वाळून, आणि तुम्ही आणखी ते पैसे जर एक वर्षाने देणार असेल त्याचा उपयोग नाही. बरं, यांचा ठिसूळ कारभार असा चालू आहे. मागच्या वर्षी या वर्षीपेक्षा गाळप जास्त होतं तरी देखील कर्मचारी कमी होती, परंतु यावर्षी गाळप कमी असून देखील कर्मचारी जे रिटायर झाले मुळा एज्युकेशन सोसायटीमध्ये, मुळा एज्युकेशन नाही कारखान्यामध्ये, मुळा सहकारी साखर कारखान्यामध्ये रिटायर झालेले सर्व कर्मचारी कामावर बोलवलेत. यांच्या डोक्यामध्ये काय आहे हेच कोणाला कळायला समजायला तयार नाही. रिटायर झालेले माणसं बोलवायचे, घरी बसले त्यांना पगार चालू आहे. म्हणजे प्रत्येक संस्था, आता शनी शिंगणापूर देवस्थान सुद्धा असेल तर त्याची परिस्थिती अशी करून ठेवली आहे की यांच्या ताब्यात जे जातात ते पूर्ण खाऊन टाकण्याचे हे काम करतात. आता सध्या कारखान्यावर काटा मारायची एक सिस्टीम चालू आहे, टनामागे शंभर किलो. ही जी सिस्टीम चालू आहे ही खूप नीच आणि स्वतः काही करतात पैशासाठी, अशी परिस्थिती चालू आहे. तर कारखान्यातले जे कर्मचारी आहेत त्यांना दहा महिन्यापासून पगार नाही. जर कर्मचाऱ्यांचा पगार व्हायला जर परवडत नसेल, यांना पगार द्यायला परवडत नसेल किंवा कारखाना तोट्यात असेल तर जुने कर्मचारी का घेतले? बरं, मागच्या वर्षी जर हेच कर्मचारी कारखाना सांभाळू शकत होते, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी तर गाळप शंभर टक्के कमी आहे. आणि जर गाळप कमी असेल तर कर्मचारी वाढवण्याची काय गरज आहे? वाढवलेले कर्मचारी घरीच बसले, यांना अर्धा पगार दिला जातो. त्या घरी जे रिटायर झाले ते कर्मचारी कामावर बोलले त्यांना अर्धा पगार आणि अर्धा पगार ही त्यांच्या नावावर खाल्ला जातो. म्हणजे प्रत्येक संस्था चौन चौन कशी ती संस्था प्रॉफिटमध्ये दाखवा, तिला इतरांनी तीन हजार दिला तुम्ही एकतीसशे द्या, बाकीच्यांनी एकतीसशे दिला तुम्ही पस्तीसशे भाव द्या, तुम्ही असा विश्वविक्रम करा. पण फक्त स्वतःच्या प्रपंचासाठी शेतकऱ्याच्या संस्थेचा वापर करू नका. खूप खूप दया येते की असेले नीच विचार या नेत्यांचे आहे आणि स्वतःसाठी वापर करून घेऊ राहिले आपल्या संस्था. कर्मचाऱ्यांना आज दहावा महिना झाला मुळा सहकारी साखर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही. जर कारखान्याचा कर्मचाऱ्याला पगार द्यायला जमत नाही, पण नेत्याच्या गाडीला डिझेल, नेत्याच्या कार्यकर्त्याला डिझेल, त्यावेळेला कारखाना अडचणीत नसतो. फक्त कर्मचाऱ्याचे पगार द्यायला किंवा शेतकऱ्याचे पैसे द्यायलाच कारखाना अडचणीत का दाखवला जातो? त्या कारखान्यातून कोट्यवधी रुपये यांच्या खाजगी कामासाठी वापरले जातात, त्यावेळेला कारखाना तोट्यात नसतो. पण ऊसाचे पैसे, शेतकऱ्याचे पैसे देण्याच्या वेळेलाच का तोट्यात आहे? आज प्रत्येक शेतकरी सोनीतला टेन्शनमध्ये आहे, चिंताग्रस्त आहे. तरी सर्वांना विनंती, बरेचशा गोष्टी आहेत ज्या बोलायच्यात, आणखी त्या बोलूयात आपण. त्याच्या मागच्या वेळेचा जो भाग आहे तो भाग दोन ज्यावेळेस काढायचा त्यावेळेस वेगळे चित्र असणार आहे, तोही काढू आपण. आणि यांच्या ज्या अफवा आहेत, आम्ही आज येणार आहे उद्या येणार आहे, तुम्हाला यायचं त्यावेळेला भाजपमध्ये या, तुम्हाला सध्या घेत तर नाहीच आहे, तुम्हाला यायचं तर या, येऊ शकता तुम्ही, पण इतक्या अफवा गायला भाजपमध्ये प्रवेश कशाला म्हणतात किंवा कोणत्याही पक्षात प्रवेश कशाला म्हणतात? जे लोक सकाळी शरद पवारांसोबत बसले, जे मंत्री छगन भुजबळ असतील, दुपारपर्यंत शरद पवार सोबत होते आणि एक तासानंतर डायरेक्ट अजितदादा सोबत शपथ घ्यायला होती. याला म्हणतात पक्ष प्रवेश आणि याला अचानक येणं. यांनी एक वर्षापासून बोवाट केलाय, आम्ही भाजपमध्ये येतोय, आम्ही भाजपमध्ये येतोय. असं भाजपमध्ये येत नसतो किंवा असा कोणता पक्ष प्रवेश नसतो.
हा, त्याच्यामुळे हे लोकांना भीती दाखवण्यासाठी यांनी केलेलं वातावरण आहे, लोकांना घाबरवायचं तुमच्या कोणत्याही भीतीला. आणि हे काहीही करत नाही. अरे मंत्री असताना तुम्ही ज्यावेळेला आमचं भाजप सत्तेत नव्हतं त्यावेळेला एवढा गदरोळ केला तालुक्यात, त्यावेळेला जनतेने तुम्हाला खाल्लं नाही. आणि आता काय कोण घाबरणार आहे तुम्हाला? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी का आपल्या तालुक्यात काय कामं केली तुम्ही याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. मी माहिती घेतली तर मंत्रिपदाच्या काळामध्ये फक्त कागदावरच रस्ते झालेत. तालुक्यामध्ये इतका निधी आला तरी आमदार महोदयाला विनंती आहे, ज्या तिघाडी सरकारमध्ये आपण काही निधी आणला होता तर तो निधी परस्पर रस्ते दाखवले, म्हणजे त्या शेतकऱ्याला किंवा त्या व्यक्तीला सुद्धा माहित नाही की तुमच्या घराजवळच्या रस्त्याचं बिल निघलेलं आहे, परंतु तो रस्ताच झालेला नाही. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला आपण ज्या वेळेला विधानसभेचे जे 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 काम केले बाळासाहेब मुरकुटे ज्या वेळेला आमदार होते त्यावेळेला आपण त्या रस्त्याचा तालुक्यातला विकास कामाचा आराखडा तयार केला होता, त्या ठिकाणी बोर्ड लावले होते. तुम्ही तसे बोर्ड लावा ना, लोकांना कळू द्या तुम्ही कोणत्या रस्त्याचं बिल काढलेलं आहे, तो रस्ताच झाला नाही तर तुम्ही खाऊन टाकला, असे बोर्ड लावा तुमच्या विकास कामांचे, जनतेला कळू द्या. म्हणून ही जी व्यक्ती आहे ती अतिशय नीच घराणा आहे, स्वतःचा प्रपंच आणि चोवीस तास राजकारण डोक्यात ठेवणारी व्यक्ती आहे. समाजकारण किंवा जनतेला फायदा होईल असं काहीतरी करायची यांची अशी मुळीच टेंडन्सी नाहीये. फक्त स्वतःचा प्रपंच, स्वतःचा मुलगा आणि आपलंच घर हे टामटुमीत असलं पाहिजे. आणि आपलं गडाख कुटुंबीय सांभाळण्यासाठी अख्ख्या तालुक्याचा जन्म झालेला आहे असं हे समजतात. म्हणजे आपल्या आईवडिलांनी यांच्यासाठीच आपल्याला जन्माला घातलं अशी यांची समज आहे. म्हणून जनतेने सतर्क राहावं, यांच्या सध्याच्या भुली थापाला बळी पडू नये आणि यांना घाबरण्याची ती मुळीच गरज नाही. अरे मी एवढं धुतोय, माझं वाकडं व्हाय ना यांच्याच्यानी काय, तर तुमचं काय व्हायचं राव, तुम्ही काहीच करत नाही. म्हणून जनतेने सामोरं या, चुकीच्या गोष्टीला चूक म्हणण्याची धाडस ठेवा आणि बरोबरला बरोबर म्हणा. तरी मित्रांनो एवढं बोलून मी थांबतो, बोलायला तर बरंचसं आहे, बोलूयात वेळेनुसार. फक्त एकच, आता तुम्हाला नवं जुनं करण्याचा कार्यक्रम राहील, तुम्हाला निरोप येते, साहेबांनी बोलिलं, ताईंना बोलिलं, घुंगरू शेटनी बोलवलं तर कुणीकडेच जाऊ नका, काही नाही. तुमचे काम असताना हे तुम्हाला भेटलेलं नाही हे विसरू नका. मंत्री असताना तुमच्या कामात काय वापर केला आणि मंत्रिपदात काय आपल्या हाल केलेले आहेत, लोक घाबरतात. अशी परिस्थिती असताना आता यांना तुमची गरज आहे म्हणून तुम्ही लगेच यांच्याकडे जाण्याची गरज नाही, किंवा काय करायचं ते आपण तेवढ्याला सुज्ञ राहावे. शनी शिंगणापूर देवस्थानचंही वाटोळ केलं, कारखान्याचंही वाटोळ चालू आहे, तर प्रत्येक जनतेचं आपलंही वाटोळ होऊ नये म्हणून यांच्या नादी लागू नका. बाकी आपण सुज्ञ आहात, योग्य तो निर्णय घ्यावा आणि जय श्रीराम करतो.